मळ्याच्या मळ्यामंदी पाटाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. बाय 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 बाय, गबाळ तर लयच झालं बाय, गबाळ लयच झालं. एक दोन बायाच सांगावं लागतील. चल बसते तरी मीच हे करीत, इकडे जाते इकडून करते सुरुवात. लय गबाळ झालं बाई. बाई याला काय बरकत आली एवढी. उपटून घेते आणि भरून देते आज, लाईट आहे तर.
लय गार डोंगराची हवान बायला सोसन गारवा, हळदी कुंकाचा भरून ताट अंबाबाईची पाहते वाट गार, डोंगराची हवान बायला सोसन गारवा. का हो मामी?
काय नाही, या काय गबाळ काढते ना.
हा अहो लय ना कापाला झालं याच्या.
काय चाललं लय गबाळ झालं बाई, हे पहा ना, लय गबाळ झालं बाई.
मग उप मग एका दोन बाया सांगून घ्यायचं ना काढून.
बाया गेले आता कांदे जांभाडायला.
हा का?
हा मीच आता एवढे दोन आती तर लागतील बाई वेळभरात. गबाळच लय झालं तर काय करावं त्याला.
हा खरं.
हा तुम तुम्ही कस काय चक्कर काढला आज इकडं?
मामी असं आलो, हा तुमच्या पुरीचं लग्न जमलं म्हणलं येऊ भेटून
हो हा हा हा
म्हणून आलो.
बरं झालं आले मग,
हम्म
बरं झालं आले.
मामी नवरदेव कुठलाय?
हा नवरदेव वैजापूरचा आहे ना.
एवढ्या लांब?
हा
अहो काय मामी,
आता पडला तिला पसंत, सगळे योग जुळून आले, मग देऊन टाकली.
मग
मग काय करावं आता?
हा ना, तारीख किती धरेल?
मग तारीख धरली ना आता पंचवीस पाच.
हा का? आणि मुलगा काय करतो?
तो इंजिनियर आहे.
इंजिनियर.
आई बापाला एकुलता एक आहे घरी, चांगलं आहे, तीन मजली बंगला आहे.
इंजिनियर म्हणलं मग चांगलं आहे.
हा पुण्याला आहे, पुण्याला आहे,
पुण्याला आहे का? हा मग ही काची घरी राहती, पुण्यालाच राही.
तिकडच जाईना आता. हा हम्म हो
मामी तुम्ही लय वाईट केलं मामी.
ये बाया, महापोरीचं चांगलं झालं आणि तुम्ही म्हणते वाईट केलं,
नाही नाही मा, तुम्ही केसाना गळा कापला.
कसं काय?
कसं काय?
हा
तुम्ही पहिले काय बोलले होते, बाच्याला द्यायची म्हण.
पण आता त्या पोरीच्या मनावर राहीन, आपलं काय आहे?
कायची पोरीचे पाय मामी, चांगलं नाही होणार तुमचं कधीच.
ए बाबा असं शिव्या श्राप नका देऊ तुम्ही. अच्छा बा, आता पोरीच्या पुढे आम्हाला जाता येईन का?
हे चांगलं केलं का तुम्ही? चांगलं केलं का?
हल्लीच्या पोरी कशा आहे तुम्हाला माहिती आहे ना.
हल्लीच्या पुरी मग आई बापानं दाबून धरायच्या ना.
पण आता मा मनात होतं तुम्हाला गंज द्यावा, पण मग आता पोरीच्या पुढे नाही जाता आलं आणि तुमच्या मामाचा स्वभाव माहिती ना.
अरे पश्चाताप झाला मला, आता काय खरं नाही मा.
झालं वाटुळ मा.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, होईल तुमचं होईल, तुम्हाला कुठेतरी भेटल. तुम्ही कुठे कोऱ्या रात्री जन्माला येईल.
अहो भेटणार तर आहेच, पण कोण कसं होत, कोण कसं निघत, कोण कसं निघत, ही कशी आपली घरगुती होती.
मग सगळं चाल खरं, पण मग आता पोरीच्या पुढे जाता येतं का? पोरीच्या पुढे आम्ही कस काय जाऊ? तुम्हाला माहिती आहे आम्हाला एकुलती एक पोर आहे, आमचा तवकल तारा तिच्या वय.
हा आहे, पण मग तुम्ही फसावलं का बा?
मग मी नाही फसवलं बाई, ते तुमच्या मामाला बोला तुम्ही.
काय मामाला बोला? हं? तुम्हाला फक्त आहे ना ऊस गोड लागला का तुम्ही जाळ्यामुळे असं खायला पाहत्या.
कसं काय असं तुम्ही कसं काय असं चावलं सुटले? काय आणलं आम्ही तुमच्या कोण आणि तुम्ही काय आम्हाला देऊन कांड केलं?
आम्ही आम्ही कांदा नाही केलं तुम्हाला.
मग मग हे काय बोलणं तुमचं उपयोगाचं आहे असं?
हं? पण मग तुम्ही किती फसावलं.
मी काहीच फसवलं नाही, पोरीच्या पुढे जाता आलं नाही.
पण एक आहे ते मामा आहे ना मामा, पहिले पण मला माहिती कसंही
मग आता तो तुमचा मामा आहे बाई, तुम्ही तुमच्या मामाला बोला, मला काला बोला त्या. तुम तुमचा मामा मा तरी काही चालून देतो का? मग तो मा
चालून देतो का? हं? तुम्ही एवढ्या एवढ्या ताज्या लट असून काय उपयोग आहे तुमचं?
मग आता मी काय करायला लागत होत तुमच्या मामाला?
हं?
काय कोपऱ्यात घालावा?
मग काय करा, असं होत नाही का जाग जाग?
हा काय चावळ्या ते अजून टिपरू काढीत.
मामी तुम्ही मामाला समजून सांगा ना.
हाव आता मी काय सांगू, आता पत्रिका छापल्या, आता अजून चार दोन दिवसांना पत्रिका वाटायला सुरुवात करायची.
हं.
तुम्हाला मी फोनच करणार होते तुमचे मामा.
काय करणार होते मग? पण मामी फसवलं तुम्ही मला, मा पार आत्मा कुठची कुठं चालला निघून. बाबा तुम्ही मला आहे ना मामी आशा उठवलं जाऊ द्या, पण मी ना मी मी अशी व्यक्ती आहे का मी तुमच्या लग्नात गोळ नाही घातला मग बोला
हा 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 असं नका करू येड्यापाना भाचा बुवा.
तुम्ही मजा पहा मामी, सोपे काम नाही.
मग असं असं येड्यापाना नका करू तुम्ही.
हं? अहो तुम्ही जर आज आम्हाला तुम्ही आजच मला आशा उठवलं, मी लोकांच्या पुरी किती दाख पाहिल्या होत्या माहिती का?
पण आता पोरीच्या पुढं नाही काही जाता आलं.
हं? पण तुमच्या मुलीमुळे मी दुसऱ्यांना नाकार दिला माहिती का? हं? हे चांगलं वाटतं का तुम्हाला?
या असंच राहतं भरोशाच्या म्हशीला टोनगीच वात्या कायमची.
मग झालं का नाही असं?
मग आता त्याच्यात आमचा काय दोष आहे? आता पोरच ऐकायला तयार नाही.
पोर ऐकाय तयार नाही, दोन तीन कानपटात द्यायच्या ना तिच्या.
ती म्हणे मला पोरगा पसंत पडला, मा शिक्षण त्याचं शिक्षण सारखंच आहे, पोरगा एकुलता एक आहे, मला हेच स्थळ पसंत आहे, तुम्ही जर नाही केलं तर मग पहा मी लग्नच नाही करणार म्हणे.
हे चांगलं वाटलं का तुम्हाला?
आता मला
तुम्ही जर तिचं ऐकत असले मग काय आई बाप काय कामाचे हो तुम्ही?
अहो आता पोरीच्या पुढे नाही जाता येत भाषा बुवा.
काय जाता येत नाही, काय बोला त्या तुम्ही?
मग पोरीच्या पुढे नाही जाता येत.
असं नाही मामी.
आता काय उपयोग आहे? आता पत्रिका बी छापल्या, मग आता काय होणार आहे मला सांगा बरं.
हा आता काय होणार आहे मग? मी तसंच राहू का आता?
का बरं तुम्हाला काय कुठे भेटायची नाही का? तिच्यावर काय पाणी पडला?
पण तुम्ही येडून मांग काल कबूल केली ती?
ते तुम
कबूल नसती केली तर मा एवढ्या दिवसात लग्न होऊन जात होत.
तुम्ही तुमच्या मामाला बोला बाई, मी तर नाही काही बोलत.
काय मामाला बोला मामीला बोला काय बोला?
मग मी काय बोलू आता?
आता गेला एकदा बाण सुटला म्हणजे सुटला.
हा ते आहे.
मग तुम्ही म्हणता कुशाल मी राडा करील तुमच्या कार्यामध्ये.
बाण सुट तुमचं बरोबर आहे, बाण सुटला आणि पिण्याच्या उराला येऊन लागला. काय सांगती हं?
लागला मग आणि तुम्ही
मामी पण तुम्ही तुम्ही दोघही नवरा बायको दोन तोंडे.
नाही नाही मला तुम्ही काही नाव नका ठेवू, तुमच्या मामाच्या पुढे मा काही चालत नाही भाषा बा, तुम्हाला माहिती.
तसं नाही या बा, एका हातानं टाळी वाजत नाही.
हा
हा परपंच आहे, भांड्याला भांड लागतच आहे.
हा हा
ऐका, त्याच्यात तुमचा काही दोष आहे.
हम्म
तुम्ही जर बोलले असते तेव्हा मला बाकीचं माहित नाही, मला मा भाच्यालाच द्यायची.
हम्म. आता
मग तिनं झक मारून काय बोलले असते ती पुढं
आता एवढं चांगलं स्थळ भेटलं आणि काय आहे सांगा बरं त्या स्थळाच्या समोर तुमच्या समोर तुमच्या पुढं काय आहे मला सांगा, काय आहे तुमच्याकडं?
नाही काय म्हणजे अ?
मग
अरे मा जे ते तुमच्याकडे नाही आहे.
काय बोला त्या काय चाला त्या तुम्ही?
मामी मामी
हा हे बोलणं चांगलं नाही तुमच्यावाल्या पिनू, तुम्ही कुशाल म्हणता तुमच्या कार्यात मी गोंधळ घाली.
अ, गोंधळ म्हणजे चांगलाच घातला तुम्ही, मजा पहा.
हा हा मग किरापत आहे मामूजी लुगडे वाटू राहिला म्हणे मी गोंधळ घालीन.
हा खोट घालीलच,
मग येऊ द्या तुमच्या मामाला, तुमच्या मामाच्या कानावर घाली त्याने मी चांगलं.
वरून टेम्पो भरून आणील तरी गोंधळ घालील.
ये बाई मी कवाच ऐकून घेऊ राहिले तुमचं,
हा असं मामाला बेव बेव आहे ना, मी जाम झालो. हा आता नाही घाबरणार.
पण तुमचा काही स्टॅम्प पेपर लिहून घेईल आता का?
तुम्ही आज मला फसवलं तेव्हा तुम्ही लोकांना किती फशीत असतील याचा विचार कर.
काय चावळा त्या तुम्ही.
हा काय मामी मामी मामाची बाजू धरती, मामाचं लय गोड लागत ना म्हणून
हम्म. मग आता मला त्याच्या त्याच्या पाका खाली मला राहायचंय, तेव्हा मला त्याचीच बाजू घेणं आहे.
ते बरोबर आहे.
मग काय चावळा त्या तुम्ही?
पण मग फसू नका बा मला जरी.
पण हे डोक्यातलं काढून टाका, मी गोंधळ घालीन. तुमचा मामा कसा बेकार आहे तुम्हाला माहिती. तुमचा लगेच आजच इकडं घरच बंद होऊन जाईन, येणं जाणंच बंद होऊन जाईन तुमच्या बाले.
मी मामाला मी सोपा नाही मामाला दिल ताट करून मी बी.
हा
हा नील दु- दुकानात झालं गोंधळ नाही केला मग बोला.
कर बाबा काय करायचं मग आता मी काय बोलणार आहे?
तुम्ही काय म्हणून त्याला दिली हो?
हा आता तो सर्व्हिसवाला पोरगा आहे, त्याच्या घरी बंगला आहे, जमीन आहे, जागा आहे, पोरीची मजा होईल मायवाल्या, एकुलतं एक पोर आहे, घराच्या बाहेर जायचं नाही, तो सर्व्हिसला पुण्याला आहे, तिकडे घेऊन जाणार आहे.
काय म्हणून त्याला दिली? आणि मा तुम्हाला काय माहिती नेणार आहे म्हणून?
हा मग त्याचं आज तसं बोलणं केलंय आम्ही.
काय बोलणं केलं मामी? माय एवढी मोठी शेती आहे हं?
हा
आणि मला काय कमी होत? माया का बंगला नाही का?
आहे तुमच्या का आहे, पण मग काही नोकरीवाला काय आवरत असतो का शेतीवाल्याला?
मग आणि नोकरीवाल्याची जर अचानक कंपनी बंदच पडली तर तुम्ही काय करणार आहे?
त्याची कोण गॅरंटी नाही देऊ शकत.
मग
आपल्या शेतीचा पाऊसच नाही पडला तर तुम्ही काय उराला वाळू चोळून बोला त्या?
अहो काय आता तुम्हाला बोलण्यात मजा नाही राहिली.
हं? मग
काही नका तुमच्या तिडलं मला पाणी नका.
त्याचा महिन्याच्या महिन्याला पंचवीस तीस हजार रुपये फिक्स घरी येणारच आहे.
आणि जर बंदच पडली मग?
आता ते जस्ट नशिबाचा खेळ आहे.
आम्ही तुम्ही नुसते पैसे पैसे नका पाहू बा.
हम्म. मग
या बा तुम्ही म्हणते ना त्याला पंचवीस तीस हजार महिना आहे. अहो मी जर एक उत्पन्न काढलं आणि त्याच्यात जर लागली जुगार मला तर मी पाच सहा लाख रुपये कमीत होईल.
हा
हा
हे बरोबर आहे तुमच्या वालं, पण मग आता पोरीच पोरां सोरांचा कारभार आहे, पोरांना काय कळत?
आणि वरून तुम्ही म्हणत्या अं, त्याचा बंगला आहे, एवढं इष्टीत आहे आणि कंपनीत कामाला आहे, उद्या तो तिला नांदील म्हणून तुम्ही गॅरंटी घ्यायले का?
मग ते नाही सांगू शकत बाई.
हा?
ते म्हणते ना काय जात पाहत म्हणून काय मत पाहत का कोणी कोणाचं?
हा मग तेच मला म्हणायचं.
मग त्याचं कोणा मत पाहिले?
मी घरगुती माणूस आहे तुमचा, तुम्ही जर नुसतं इकडून मला आवाज दिला तरी मी येऊ शकतो ना इकडं.
बरोबर आहे, पण आता पत्रिका छापून गेल्या, आता मी काय बोलणार मला सांगा.
नाही नाही हे काहीतरी जुगाड लावा, हे मोडून टाका.
हं. नाही बाबा, ते तुम्ही तुमच्या मामाला बोला, मी नाही बोलत. ते तर डायरेक्ट प्रूफ काढले मा कंबर डिल्ल करीन. मग आता तोंडाच्या गोष्टी नाही ना, आता सारं जमलंय.
ऐका नका ये बा. मामी जाऊ द्या, किती खर्च झाला फक्त पत्रिकाचा आणि तोच ना आणि साखरपुड्याचा एवढाच झाला ना, तो खर्च मी भरून देतो.
हा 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 पण ते तुम्ही तुमच्या मामाला बोला बाई.
हा मी बोलतो मामाला, पण ऐका या बा, ये तुमच्या पक्का खाल्लं वासरू ये तर कवाय तुम्ही तिला तर काय त्रास झाला तर कवाय माया दोन कानपडात दिल्या तरी
हा ते तर आहेच आहे आता मला. आई मा भाषासारखा देव माणूस नाही कोणी येत, मलाही कळत, पण आता तुमच्या मामाच्या शब्दाच्या पुढे मी जाऊ शकत नाही, त्या कार्टीच्या पुढे जाऊ शकत नाही.
मग. पण मी लाईतो डोकं.
तुम्ही लावा काय डोकं लावायचं बाई, पण मग आपलं नाव काय मध्ये आलं नाही पाहिजे.
चालेल. कुठे आहे मामा, कुठे येईल का?
हा, आहे घरीचे जा. हा तुम्ही इकडं मळ्यात आले माक हे सांगूच नका, डायरेक्ट तुम्ही घरी जा.
मग नाही नाही सांग, आम्ही सांगेल मामी मोठं डाळवाय जाय.
आणि डायरेक्ट असे तातडीने लगेच बोलू नका तडतड्यावानी.
नाही नाही लगेच नाही, गोडीत घेतो.
हा गोडीत घ्या जा.
चल, हा जात.
पा बोलून बाई, आता पत्रिका तर छापले आणि हसू काय करू नका.
हा नाही हसू नाही करी.
हा
ऐका मी आता मामांक जातो, मामा जर नाही म्हणले तर मी नाही तुमच्या चेहरीत जीव दिला ना मग आपल्याला बोला.
हा हा हा. ए बाई असं काही ना काही अड्यापणा करू.
पहा तुम्ही मजा पहा. चाललो मी मामाक चाललो.
बाय काय करावं ग? या हाय बाई, या असं एकुलते एक आहे. ती माई नंदबाई गेली मरून, याला धाक ना धोका. हाय चांगलं बी ते, पण मग या असं सटकेलवाणी करतं. काय भरोसा आहे बाई याच्यावाला? आता याच्यावर का नजरच ठेवा का याच्या माग माग जावा काय माहिती बाई. मला तर वाटतं बाई हे काम सोडून द्यावा आणि याच्या माग माग जावा. हे हाय बाई या असंच जायली एरी का बाई, मी जाते हळूहळू याच्या पाठीमाग गपची.